डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे उमेदवारी अर्ज. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 31 ऑक्टोबर 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कोणतीही निवडणूक आली की उमेदवारी भरण्याची एकच झुंबड उडालेली असते. याच उमेदवारी भरणाऱ्या उमेदवारांच्या हेतूवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे उमेदवारी अर्ज. कुणी लढण्यासाठी भरलेले असतात, कुणी लढण्यासाठी भरलेले असतात, कुणी काढण्यासाठी भरलेले असतात, कुणी लढण्यासाठी भरलेले असतात, कुणी काढण्यासाठी भरलेले असतात. नाव आणि चिन्हाचे साधर्म्य साधून कुणी पाडण्यासाठी भरलेले असतात. नाव आणि चिन्हाचे साधर्म्य साधून कुणी पाडण्यासाठी भरलेले असतात, कुणी पाडण्यासाठी भरलेले असतात. अर्थात ह्या अर्जदारांचं पेमेंट त्यांना त्यांना योग्यरित्या बहाल केलेलं असतं, अदा केलेलं असतं, त्यामुळेच ते अर्ज भरतात. पुन्हा एकदा वात्रटिकेचं पहिलं कडवं. कुणी लढण्यासाठी भरलेले असतात, कुणी काढण्यासाठी भरलेले असतात, कुणी लढण्यासाठी भरलेले असतात, कुणी काढण्यासाठी भरलेले असतात. चिन्ह आणि नावाचे साधर्म्य साधून कुणी पाडण्यासाठी भरलेले असतात. चिन्ह आणि नावाचे साधर्म्य साधून कुणी पाडण्यासाठी भरलेले असतात, कुणी पाडण्यासाठी भरलेले असतात. हा निवडणूक इतिहास आणि त्याची उदाहरणं आतापर्यंत तुमच्या डोळ्यासमोर तरळलेली असतील. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. प्रत्येकाच्या उमेदवारीच्या अर्जाचे, प्रत्येकाच्या उमेदवारीच्या अर्जाचे हेतू अगदी पक्के ठरलेले असतात. प्रत्येकाच्या उमेदवारी अर्जाचे हेतू अगदी पक्के ठरलेले असतात. कुणी विनाकारण भरलेले असतात, कुणी सकारण भरलेले असतात, कुणी विनाकारण भरलेले असतात, तर कुणी सकारण भरलेले असतात, कुणी सकारण भरलेले असतात. पुन्हा एकदा वात्रटिकेचं दुसरं कडवं. प्रत्येकाच्या उमेदवारी अर्जाचे हेतू अगदी पक्के ठरलेले असतात. प्रत्येकाच्या उमेदवारीच्या अर्जाचे हेतू अगदी पक्के ठरलेले असतात. कुणी विनाकारण भरलेले असतात, तर कुणी सकारण भरलेले असतात, कुणी विनाकारण भरलेले असतात, तर कुणी सकारण भरलेले असतात, तर कुणी सकारण भरलेले असतात. वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. कुणाकुणाचे डावपेच रडीचे, हे अर्जदारांच्या संबंधानं लिहिलेलं कडवं. कुणाकुणाचे डावपेच रडीचे, कुणाकुणाचे डावपेच रडीचे, कुणाकुणाचे डावपेच नामी असतात. कुणाकुणाचे डावपेच रडीचे, कुणाकुणाचे डावपेच नामी असतात. एवढे कमी म्हणून की काय, कुणाकुणाचे अर्ज मात्र डमी असतात. एवढे कमी म्हणून की काय, कुणाकुणाचे अर्ज मात्र डमी असतात, कुणाकुणाचे अर्ज मात्र डमी असतात. पुन्हा एकदा या अर्जदारांचे मनसुबे आणि हेतू उलगडून दाखवणार वात्रटिकेचं तिसरं आणि शेवटचं कडवं. कुणाकुणाचे डावपेच रडीचे, कुणाकुणाचे डावपेच अगदीच नामी असतात. कुणाकुणाचे डावपेच रडीचे, कुणाकुणाचे डावपेच अगदीच नामी असतात. एवढे कमी म्हणून की काय, कुणाकुणाचे अर्ज मात्र डमी असतात. एवढे कमी म्हणून की काय, कुणाकुणाचे अर्ज मात्र डमी असतात, कुणाकुणाचे अर्ज मात्र डमी असतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं उमेदवारी अर्ज.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.